हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shamal Giri मनातील अबोल भावना. तर हा आजचा व्हिडिओ खास कशासाठी बनवत आहे, तर त्याचं कारण म्हणजे विशेषच आहे, कारण काही तुमचे प्रश्न आहेत आणि मी उत्तरं देणार आहे. कारण काही प्रश्न आहेत की सारखे सारखे विचारले जातात, तर ते माझं पण म्हणजे कर्तव्य आहे की त्याचे उत्तरं मी तुम्हाला दिलेच पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले यूट्यूब चॅनलचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्याच्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. माझी मेहनत तर आहेच, पण त्या सिंहाचा वाटा तुमचा आहे आणि तुमच्या सपोर्टमुळेच हे पॉसिबल झालेलं आहे. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much. असा सपोर्ट राहू द्या आणि असंच मला इथून पुढे सपोर्ट राहू द्या तुमचा. तर आपल्या यूट्यूब फॅमिलीचे 2 लाख तर पूर्ण झालेले आहेतच. तो व्हिडिओ तर मी टाकलेलाच आहे, पण आजचा व्हिडिओ हा खास माझ्या म्हणजे सबस्क्रायबरसाठीच आहे की त्यांचे मला काही म्हणजे प्रश्न असतात आणि कमेंटद्वारे असतात. तर मी कमेंट वाचते, पण सगळ्याच वाचल्या जात नाहीत माझ्याकडून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आज मला जे वाटत होतं, काही ताई आहेत, काही दादा आहेत की त्यांनी मला प्रश्न विचारलेत वारंवार. मी काही म्हणजे कमेंटचे रिप्लाय दिले, पण नंतर नंतर कसं तो व्हिडिओ खाली खाली जातो, तर त्याचे कमेंट वाचणं होत नाही आणि सतत आपल्या हातात मोबाईल असतो तर असं नाही, कधी अवचकलीनं पण कमेंट राहून जाते. आणि प्रत्येक कमेंटलाच आता समजा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर खूप कमेंट येतात, खूप म्हणजे खूप. तर तेवढ्या म्हणजे असं कमेंटचे उत्तरं देणं मला पॉसिबल होत नाही, तर त्याच्यासाठी क्षमस्व आहे. आणि असेच मला तुम्ही प्रश्न विचारत जा. चला, उशीर न लावता आपल्या ब्लॉगला चालू करूया, व्हिडिओला. तर मी त्यासाठी लिहून घेतलेले आहेत प्रश्न तुमचे, म्हणजे काही निवडक प्रश्न काढलेले आहेत आणि ते आहेत प्रश्न छोटे छोटे, ते मी आज तुम्हाला त्या तुमच्या प्रश्नांचे उत्तरं देणार आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न की तुम्ही कुठे राहता, म्हणजे तुम्ही कुठे असता राहायला? तर मी राहायला असते म्हणजे आता माझं प्रॉपर गाव सांगते, माझं माहेर आहे उस्मानाबाद जिल्ह्यात आणि माझं लातूर जिल्ह्यामध्ये सासर आहे. पण मी उस्मानाबाद किंवा लातूरमध्ये राहत नाही, मी राहते मुंबई या ठिकाणी कल्याणमध्ये, कल्याण वेस्टला. कारण माझे सासरे जॉबला इकडंच होते आणि माझे मिस्टर पण नंतर मग इथंच लहानाचे मोठे झाले आणि त्यांना पण जॉब इकडेच लागलेला आहे, त्याच्यामुळे ते इकडेच असतात आणि मी पण इथेच असते मुंबईमध्ये कल्याण या ठिकाणी, कल्याण वेस्टला मी राहते. तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आणि माझ्या घरामध्ये मी म्हणजे माझी पूर्ण फॅमिली म्हणाल तर इकडची सासरची 3 म्हणजे भाऊ आहेत, सासू सासरे, असं आमचं कुटुंब आहे पूर्ण. जो तो त्याच्या त्याच्या फॅमिलीला घेऊन त्याच्या त्याच्यासोबत आहे. आणि सासरे आता रिटायर झाल्यामुळे ते गावी गेलेले आहेत. माझ्याकडे ते येतात जातात, फेस्टिवल वगैरे असलं, गणपती म्हणा, दीपावली असली, असं येतात. आम्ही सुट्ट्याला गावी जातो, असं काही नाही आहे. तर मी कल्याणला राहते, कल्याण वेस्ट मुंबईमध्ये. तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. नंतर दुसरा प्रश्न आहे की तुम्ही काय करता?
तर मी हाऊसवाईफच आहे तसं आणि जॉब वगैरे नाही काही करत, मी हाऊसवाईफच आहे. आणि घरचं सगळं करून आणि नंतर मग मुलांना वगैरे वेळ देऊन मग मी आपल्या सोशल मीडियाला, आपल्या यूट्यूबसाठी मी वेळ काढत असते. तर मी हाऊसवाईफ आहे. तिसरा प्रश्न आहे की चॅनलवरती व्हिडिओ किती टाकायचे? तर सगळ्यात महत्त्वाचं तर मला हे जर लिमिटेशन माहीत नाही, पण सुरुवातीपासूनच माझे 10 व्हिडिओ होतेच होते, उलट आता कमी झालेले आहेत आणि 10 व्हिडिओ मी टाकत होते, तर तुम्ही हे टाकू शकता. आणि माझं कसं आता लिखाणचे व्हिडिओ असतात, त्याच्यामुळे मी 10 व्हिडिओ टाकते अदलून बदलून, असे माझे मिक्स व्हिडिओ असतात, तर मी 10 व्हिडिओ टाकते, तर तुम्ही पण टाकू शकता. तुमचं कंटेंट कसं आहे काय नाही त्याच्यावरती आहे तुमचं. आणि टाकते, उलट आता माझं कमी म्हणजे प्रमाण झालेलं आहे काही प्रॉब्लेममुळं, <coughs> सॉरी, तर कमी झालेला आहे प्रॉब्लेम. आणि असं म्हणजे टाईम टू टाईम टाकायचे का? तर आत्तापर्यंत माझे तरी व्हिडिओ मला तरी टाईम टू टाईम नाही टाकणं झाले. म्हणजे सकाळचा 7ला असतो तर 7लाच किंवा 8 तर 8 असं नाही. हां, सकाळचे माझे ठरलेलं असते की सकाळी 2ला माझे 2 व्हिडिओ असतात, चला 6ला म्हणजे 7ला टाकणं होईल किंवा 8ला टाकणं होईल, नाहीतर नंतर 10ला, नंतर 12च्या नंतर आपल्याला 2-3 व्हिडिओ टाकायचे, असं म्हणजे ठरलेलं असतं. पण टाईम टू टाईम मला शक्य नाही. आता प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असू शकतात, कारण कसं आहे माहिती आहे का, आता माझा अनुभव वेगळा आहे, दुसऱ्याचा अनुभव वेगळा आहे. कारण माझे लिखाणचे व्हिडिओ आहेत तर माझा अनुभव मी तुम्हाला शेअर करते आहे. आता बरेच लेडीज आहेत की लिखाण कामावरती म्हणजे लिखाणच्या ह्याच्यावरतीच व्हिडिओ टाकत असतात. तर मी टाईम टू टाईम म्हणाल तर असं म्हणजे एकदम ॲक्युरेट टाईम नसतात. असं हां, सकाळचे असतात माझे व्हिडिओ, असं म्हणजे ठरलेले सकाळचे 1-2 टाकायचे, दुपारी 3-4 टाकायचे, संध्याकाळी 3-4, असं माझं 10 म्हणजे व्हिडिओचं टार्गेट असतं आणि मी ते कंप्लीट करायचा प्रयत्न करते. तर आणि लिमिटेशन माहीत नाही, पण मी सुरुवातीपासून 10 टाकते आणि आता काही कारणामुळे कमी म्हणजे 7-8 7-8 पडत आहेत, पण 10 टाकत जा. आणि त्यात पण कसं म्हणजे तुमचा जो व्हिडिओ व्हायरल होईल त्याच्यावरच तुम्ही कंटेंट टाकत जा. म्हणजे आता समजा एक व्हिडिओ तुमच्या दररोज 1000ला जाते, तर नवीन जे आहेत न्यू यूट्यूबर 1000, 500, 200, 300 असे व्ह्यूज येतात, तर एक अचानकच एखाद्या व्हिडिओला हा म्हणजे 5000, 4000 आले, तर त्याच्या ह्याच्यामध्येच तुम्ही टाकायचा प्रयत्न करायचा, तर तुमचे हे व्हिडिओ व्हायरल होतात आणि होणारच, कारण शॉर्ट असल्यामुळे होतात व्हायरल. नंतरचा प्रश्न आहे की मॉनिटायझेशनबद्दल माहिती सांगा. तर मॉनिटायझेशनबद्दल माहिती म्हटलं तर आता जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खास तर हे की आता तुमचं न्यू चॅनल आहे तर किती सबस्क्रायबर पाहिजे, काय करायला पाहिजे मॉनिटायझेशनसाठी, कधी म्हणजे आपलं मॉनिटायझेशन होतं. तर मी ह्याच्यावर 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत, पण तरी पण अजून एकदा सांगते की आपल्याला 1000 सबस्क्रायबर पाहिजे तुम्हाला मॉनिटायझेशनसाठी, 1000 सबस्क्रायबर पाहिजे. आणि दुसरा तुमचा वॉच टाईम किंवा व्ह्यूज, वॉच टाईम 4000 किंवा तुमचे व्ह्यूज 3 महिन्यामध्ये 3M व्हायला पाहिजे. 3M views झाले तुमचे 3 महिन्यामध्ये तर तुमचं हाफ मॉनिटायझेशन होतं. हाफ मॉनिटायझेशन झाल्यानंतर तुमचं नेक्स्ट 3 मंथमध्ये तुम्हाला 7M पूर्ण करायचे आहेत. म्हणजे टोटली तुम्हाला 10M असे पूर्ण करावे लागतात, तेव्हा तुमचं पूर्ण मॉनिटायझेशनसाठी ॲप्लाय होतं. म्हणजे दुसऱ्या नेक्स्ट मंथमध्ये 10M पूर्ण झाले की मग तुमचं चॅनल चेक होतं की म्हणजे बरोबर आहे का काय नाही. नंतर मग तुमचे सगळे प्रोसेस होऊन तुम्हाला अर्निंग चालू होते. आणि अर्निंग कशी $100 झाल्यावरच तुमचा पगार पडतो. समजा ह्या महिन्यात तुमचा $100 झाले तरच पडणार. आता ह्या महिन्यात तुमचे $40-50 झाले तर ते नेक्स्ट मंथमध्ये ॲड केले जातात आणि त्या मंथचे आणि ह्या मंथचे मिळून तुम्हाला पेमेंट दिलं जातं. आणि मॉनिटायझेशनसाठी असं काही दुसरं नाही आहे. व्ह्यूज तुमचे व्ह्यूजवरतीच आहे सगळं. म्हणजे व्ह्यूज तुमचे कंप्लीट झाले की तुमचं मॉनिटायझेशन होतं. 10M views sir स्टार्टिंगला 3M पहिल्या 3 महिन्यात आणि नेक्स्ट 3 मंथमध्ये 10M, म्हणजे असे तुम्हाला टोटली 10M पूर्ण करायचे, त्याच्यानंतर तुमचं पूर्ण मॉनिटायझेशन होतं. आणि दुसरा प्रश्न म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा की व्ह्यूज येण्यासाठी अशी काही सेटिंग आहे का, म्हणजे महत्त्वाची अशी काही सेटिंग सांगा व्ह्यूज येण्यासाठी. तर खरं सांगू, अशी काहीच सेटिंग नाही आहे किंवा अशी काहीच सेटिंग पण नसते. खरंच सांगते, आपण जे चॅनल काढताना जे फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो व्यवस्थित, आपलं जे फॉर्म ते भरतो चॅनल काढताना आणि आपलं चॅनल तयार होतं, तर तेच माहिती. आणि व्ह्यूज येण्यासाठी ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा रेग्युलरपणा. तुम्ही ह्या चॅनलवरती किती रेग्युलर आहात, किती व्हिडिओ टाकताय, तुमचं कंटेंट कुठलं आहे आणि व्ह्यूज कसे येतात माहिती आहे का. आता तुमचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तुम्ही त्याच कंटेंटमध्ये व्हिडिओ टाकायचे अदलून बदलून. आता थोडक्यात बघा सांगते, आता माझं चॅनल लिखाणचं आहे, तर माझे 2 व्हिडिओ स्टार्टिंगला व्हायरल झाले होते, एक माझ्या म्हणजे आईवडिलांबद्दल आणि दुसरा नवरा बायकोंबद्दल. तर माझे अजून पण तसेच चालत आहेत. मला जास्त करून तर माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, तो व्हिडिओ मला वाटतं 2 का 3 एमला गेला होता आणि नेक्स्ट व्हिडिओ 3 का 4 एमला गेला होता. तर तुम्ही जाऊन बघू शकता की माझे आईवडील आणि नवरा बायको असे रिलेशनवरतीच जास्त चालतात. तर तुमचं सगळ्यात सांगायचं महत्त्वाचं की तुमचा व्हिडिओ जो व्हायरल होतो ना त्याच कंटेंटमध्ये तुम्ही व्हिडिओ अदलून बदलून टाकत राहा, की म्हणजे तोच तो नाही टाकायचा पण अदलून बदलून टाकायचा.
मग व्ह्यूज येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही रेग्युलर राहायला पाहिजे. तुमचे व्हिडिओ टायमाला पडले, टायमाला म्हणजे सकाळी दुपारी तुम्ही दररोज 4 टाकताय, 5 टाकताय, तर ते टाकाच तुम्ही. तुमच्या जसं म्हणजे तुम्ही जसं चॅनल तुमचं म्हणजे ॲडजस्ट केलं, आता मी कशी 10 टाकते, जसं कोणी 5 टाकत असेल, कोणी 4 टाकत असेल, तर तसं तुम्ही जसे टाकताय ना, पण रेग्युलर टाका. आणि वेळ देणं महत्त्वाचं आहे ह्याला, सगळ्यात महत्त्वाचं तर वेळ देणं महत्त्वाचं आहे, तरच तुमचे व्ह्यूज नक्कीच वाढतील. आणि दुसरा प्रश्न आहे अजून की तुम्हाला कोण मदत करतं व्हिडिओ काढायला, तुमची टीम आहे का, तुम्ही टीमने पुढे जाताय का? तर अजिबात नाही, माझी टीम वगैरे काहीच नाही आहे. आणि माझी मुलगी आहे 5 वर्षाची, ती माझे सगळे व्हिडिओ शूट करते. आणि की तुम्ही व्हिडिओसाठी खास कुठे बाहेर जाता का? तर तुम्ही बघितलं असेल की माझ्या घरचेच व्हिडिओ असतात शक्यतो घरातले. आणि बाहेर मी गेल्यावरती हां व्हिडिओ करते, पण खास व्हिडिओसाठी मी कधीच बाहेर गेले नाही अजून तरी. पण असं वेळ येतोच, आपण कसं कुठल्या ना कुठल्या कामानिमित्ताने बाहेर जातच असतो. आणि मग तिथे गेले की मी व्हिडिओ शूट करून घेते, कारण माझे छोटे छोटे असतात 3-4 सेकंदाचे, त्याच्यामुळे मी तिथे शूट करून घेते आणि टाकत असते. परत तोच प्रश्न आहे सारखंच की तुम्ही हाऊसवाईफ आहात का, की जॉब करता? तर मी मगाशीच सांगितलं, मी हाऊसवाईफच आहे, मी जॉब करत नाही आहे. मी माझं घर संसार सांभाळून मग ह्या सोशल मीडियाला मी वेळ देते, ती माझी आवड आहे म्हणून त्याच्यामुळे. आणि एक दादा आहेत, मला त्यांचं नाव घ्यावं वाटतं खास करून अभिनव मिश्रा, अभिनव मिश्रा हां. तर ते दादांनी मला हिंदीमध्ये कमेंट केली होती की दीदी आप इतने सैड क्यों वीडियो डालते हो, स्माइली फेस बना के मतलब डाला करो, तो कोई प्रॉब्लम है क्या आपके लाइफ में, तो शेअर कीजिए. तर त्या दादांना मला एक सांगायचं आहे की माझ्या लाईफमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण माझं कंटेंटच तसं आहे की मी ते लिहून टाकते. तर आता समजा काय लिहिले त्याच्यावरती चेहऱ्याचा फेस असतो तसा केलेला. आणि हॅपी पण व्हिडिओ आहेत माझे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते व्हिडिओ माझ्या लाईफशी रिलेटेड अजिबात नाही आहेत. मी समाजात काय होतं काय नाही, कधी डोळ्याने बघितलेलं आहे, कधी अनुभवलेलं आहे, त्याच्यावरती माझे व्हिडिओ असतात. त्या व्हिडिओचा आणि माझ्या लाईफचा काहीच संबंध नाही आहे, काहीच. सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की असं म्हणजे सॅड नाही म्हणता येणार, मी त्यात असं काहीतरी सांगायचा प्रयत्न केलेला आहे आणि करते. आणि ते खूप कमेंट येतात की तुमचे व्हिडिओ खूप मनाला टच करतात, तर चांगलं वाटतं आणि खूप छान असतात तुमचे व्हिडिओ. तर धन्यवाद त्या सगळ्यांसाठी, माझ्या सगळ्या सबस्क्रायबरसाठी धन्यवाद तुमच्या कमेंटसाठी. आणि दादा अभिनव दादा, ते माझ्या लाईफमध्ये असं काही टेन्शन नाही आहे.
माझ्या लाईफमध्ये असं हां, माझ्या लाईफमध्ये असं काहीच टेन्शन नाही आहे, कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही आहे. आणि ते व्हिडिओ माझ्याशी रिलेटेड नसतात. ते एक कंटेंट म्हणून तुम्ही बघा, कोणाला आवडतात कमेंट करत जा, म्हणजे चांगले वाटले तर कमेंट करत जा, काही बदल हवा असेल तरी पण कमेंट करून सांगत जा, असं काहीच नाही आहे. तर तुम्हाला तुमच्या त्या प्रश्नाचे उत्तर भेटलंच असेल. आणि एक मनीषाताई आहेत, त्या पण मला वारंवार हेच विचारता की व्ह्यूज वाढवण्यासाठी काय करायचं, प्लीज सांगा, प्लीज सांगा. आणि मी मगाशीच सांगितलं की व्ह्यूजसाठी अशी काही सेटिंग नाही आहे, काही नाही. तुमचा जो व्हिडिओ व्हायरल होतो त्याच कंटेंट थ्रू तुम्ही व्हिडिओ टाकत चला आणि वेळ द्या. सगळ्यात महत्त्वाचं, 1-2 महिना एवढा वेळ द्या, एवढा वेळ द्या. तुमचं व्हायरल एकदा व्हिडिओ झाला की तुमचे व्ह्यूज आपोआप वाढतील, अशी वेगळी काहीच सेटिंग नसते. तर मला वाटतं तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटले असतील. आणि जर आज म्हणजे इथून पुढे अजून मला अजून असेच नवीन मी व्हिडिओ घेऊन येईन, अशी नवीन माहिती घेऊन येईन. आणि असंच प्रेम राहू द्या तुमचं. आतापर्यंत मला तुम्ही दिलेलंच आहे आणि इथून पुढे असंच मला तुमचं प्रेम द्या. तर हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.